श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर हे 5 पक्षी तुमच्या घरी आले किंवा तुमच्या घराच्या छतावर येऊन तुमचे धान्य खातात आणि पाणी पितात तर तुम्ही समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. तुमचे नशीब चमकणार आहे आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. आता यानंतर तुमच्यासोबत असे काही घडणार आहे ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. शास्त्रांमध्ये असे सांगितले आहे की ज्या घरात हे 5 पक्षी जाऊन अन्न आणि पाणी देतात त्या घरातील लोक खूप भाग्यवान असतात. मित्रांनो, जर या 5 पक्ष्यांपैकी कोणताही पक्षी तुमच्या घरी येऊन बसला किंवा तुम्ही ठेवलेले धान्य आणि पाणी खाल्ले तर समजून घ्या की आता तुमचा चांगला काळ येणार आहे. तुमच्या सर्व समस्या दूर होणार आहेत. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःखे संपणार आहेत. ज्या घरात हे पक्षी येतात आणि बसतात अशा घरांना सौभाग्य लाभले पाहिजे. देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद आहेत. म्हणून जर तुम्हाला तुमच्या घरी हे पक्षी दिसले तर अजिबात घाबरू नका, परंतु दररोज तुमच्या घराच्या छतावर त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी नक्कीच ठेवा. हे पक्षी तुमच्या घरी आनंदाची भेट घेऊन येतात. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की जेव्हा हे पक्षी राजा दशरथाच्या घरी आले तेव्हा त्यांनी स्वतः या पक्ष्यांना खायला घातले. जर हे पक्षी तुमच्या घरी आले तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरात देवदेवता राहणार आहेत. तर चला जाणून घेऊया कोणते खास पक्षी आहे. पण त्याआधी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या स्वतःच्या चॅनल Glow Marathila subscribe करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा. नंबर 1, नीलकंठ पक्षी मित्र. नीलकंठ शास्त्रांमध्ये पक्ष्यांबद्दल सांगितले आहे की नीलकंठ पक्षी भगवान शिवाचे प्रतीक आहे. ज्यांच्या छतावर किंवा घराच्या छतावर नीलकंठ पक्षी बसून अरुणाने ठेवलेले अन्न आणि पाणी खातो असे खूप कमी आणि भाग्यवान लोक असतील. नीलकंठ हा असा पक्षी आहे की त्याला पाहिल्यावर माणसाचे सर्व त्रास संपतात. जेव्हा जेव्हा नीलकंठ पक्षी तुमच्या घरी येऊन बसतो तेव्हा तुम्ही त्याच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवावे आणि जर तो तुमचे अन्न आणि पाणी खाऊन टाकत असेल तर तुम्ही समजून घ्यावे की तुमचे नशीब आता बदलणार आहे. तुमच्या आयुष्यात आनंदाची भेट येणार आहे. जरी ते कोणालाही सहज दिसत नाही, परंतु जर तुम्हाला ते तुमच्या घरी दिसले तर याचा अर्थ असा की तुमच्या घरावर भोलेनाथजींचा आशीर्वाद आहे. कारण नीलकंठ पक्षी भगवान शिवाचा अवतार मानला जातो. जर तुम्हाला हा पक्षी तुमच्या घरी दिसला तर याचा अर्थ भगवान शिव तुम्हाला आशीर्वाद देत आहे. जर तुम्हाला ते दिसले तर तुम्ही घाबरू नये किंवा चुकूनही त्याला मारू नये. त्याऐवजी तुम्ही प्रेमाने त्यासाठी अन्न आणि पाणी ठेवावे आणि तुमच्या इच्छेसाठी भगवान शिवाची प्रार्थना करावी. भोलेनाथ खूप निष्पाप आहेत, म्हणूनच तुमची प्रार्थना लवकर पूर्ण होईल.
क्रमांक 2, वेद आणि पुराणानुसार जर कावळा तुमच्या घराच्या छतावर येऊन बसला आणि तुमचे अन्न खाऊ टाकलं किंवा तुम्ही ठेवलेलं अन्न आणि पाणी खाल्ले तर तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की आता तुमचा शत्रूही तुमचे नुकसान करू शकत नाही. ज्या घरात कावळा येऊन बसतो त्या घरात कधीही अकाली मृत्यू येत नाही. बरेच लोक कावळ्यांना चांगले मानत नाहीत. वेदांमध्ये कावळ्याला खूप महत्त्व देण्यात आले आहे. कावळ्याला अन्न आणि पाणी दिल्याने माणसाचा मृत्यू टळतो असे मानले जाते. जो कोणी कावळ्याची सेवा करतो तो कावळा अनंत काळ त्याचे गुण गातो. जेव्हा जेव्हा कावळा पाहतो, जर तो तुमच्या छतावर येऊन बसला तर तुम्ही त्याला हाकलून लावू नका, कारण कावळा हा पूर्वजांचे प्रतीक मानला जातो. कावळ्याची सेवा करणे म्हणजे स्वतः शनिदेवाची सेवा करणे. या पक्षाला प्रसन्न केल्याने तुमचा राहू आणि केतू देखील शांत होतात आणि तुम्हाला शनिदेवाचे अनंत आशीर्वाद मिळतात, कारण कावळा हा शनिदेवाचे वाहन आहे. तिसरा क्रमांक म्हणजे चिमणी पक्षी. शास्त्रांनुसार असे मानले जाते की भगवान रामाच्या घरात चिमणी पक्षी देखील दिसला आहे. त्याचे वर्णन शास्त्रांमध्ये खूप तपशीलवार आढळते. राजा दशरथ स्वतः ते देवी लक्ष्मीचे प्रतीक मानत असे. घरात चिमणी पक्षाचे येणे म्हणजे देवी लक्ष्मी घरात येण्यासारखे आहे. जेव्हा जेव्हा हा पक्षी तुमच्या घरी येईल आणि अन्न आणि पाणी खातो तेव्हा तुम्ही समजून घ्या की देवी लक्ष्मी तुमच्या घरात राहणार आहे आणि आता तुम्हाला आर्थिक अडचणींचा तोंड द्यावे लागणार नाही. या पक्षाने घरात घरटे बांधणे खूप शुभ मानले जाते. जर हा पक्षी तुमच्या घरात घरटे बांधत असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात हे समजून घ्या. ज्या लोकांच्या घरात चिमणी बसते किंवा घरटे बनवते अशा व्यक्तींचे भाग्य उघडते. मित्रांनो, जर तुम्हाला सकाळी चिमणीचा आवाज ऐकू आला तर हे देखील खूप शुभ मानले जाते. तो खूप भाग्यवान लोकांचा साथीदार असतो. क्रमांक 4, कबूतर. जर तुमच्या घरी कबूतर येत राहिले तर तुमचे नशीबही उजळणार आहे. ज्यांच्या घरी कबूतर येऊन धान्य आणि पाणी खातो त्याने हे समजून घ्यावे की त्याच्या आयुष्यातील सर्व दुःखे संपणार आहेत. यासोबतच आता तुमच्या आयुष्यात मोठे बदल होणार आहेत. घरात कबुतराचे आगमन किंवा त्याने घरटे बांधणे तुमच्यासाठी खूप शुभ ठरू शकते. हा पक्षी खूप शुभ असतो. जेव्हा जर ते एखाद्याच्या घरी आले तर ते नशिबाचे बंद दरवाजे उघडण्याची चावी सोबत घेऊन येते.
क्रमांक 5, घुबड. ज्या घरात घुबड सकाळी लवकर येऊन बसतो तेव्हा समजून घ्या की तुमच्या घरात स्वतः देवी लक्ष्मी राहणार आहे. देवी लक्ष्मी तुमच्या घरात घुबडावर स्वार होऊन वास करणार आहे. अशा परिस्थितीत चुकूनही घुबडाला हाकलून लावू नका. घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन असल्याने सकाळी लवकर घुबडाचे आगमन खूप शुभ मानले जाते. पण लक्षात ठेवा, जेव्हा रात्री घुबड घरात येते तेव्हा ते एक अशुभ संदेश घेऊन येते. अशा परिस्थितीत ते शुभ मानले जात नाही. हे दर्शवते की आता तुमच्या घरात कर्ज वाढणार आहे, तुमचे पैसे खर्च होणार आहे. क्रमांक 6, गरुड आणि बाज. मित्रांनो, जर तुमच्या घरी गरुड किंवा बाज आला तर ते तुमच्यासाठी खूप शुभ आहे. ते हे दर्शवते की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. लोक खूप भाग्यवान असतात ज्यांच्या घरात गरुड किंवा बाज येतो आणि बसतो. तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की तुमच्या घरात संपत्ती आणि समृद्धी वाढणार आहे, म्हणून तुम्ही त्यांना चुकूनही हाकलून लावू नका. उलट तुम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजले पाहिजे. बरेचदा बरेच लोक गरुड आणि बाज खूप अशुभ मानतात, परंतु हा त्यांचा गैरसमज आहे. जेव्हा गरुड एखाद्या व्यक्तीच्या घरी येतो आणि बसतो तेव्हा त्या व्यक्तीचे नशीब उगवते किंवा ती व्यक्ती तुमच्यासाठी काही चांगली बातमी घेऊन येते. तर मित्रांनो, आता आपण त्या पक्ष्यांबद्दल बोलूया ज्यांचे तुमच्या घरी येणे खूप अशुभ मानले जाते. त्यांचे तुमच्या घरी येणे तुमच्या विनाशाला देखील कारणीभूत ठरू शकते. नंबर 1 म्हणजे वटवाघूळ. असे मानले जाते की ज्या घरात वटवाघूळ येतात त्या घरात नकारात्मक ऊर्जा राहू लागते. अशा घरात अशुभता पसरते आणि नेहमीच काही ना काही दुर्घटना घडण्याची शक्यता असते. वटवाघळाचे त्यांचे आत्मे सोबत घेऊन जातात. त्यांच्या घरात प्रवेश केल्याने घरात भूत आणि आत्मे राहतात. वटवाघूळ माणसाच्या ग्रहांचा नाश करतात. 9 ग्रहांच्या नाशामुळे तुमची सर्व शुभ कामे बिघडू शकतात. घरात वटवाघूळ येणे हे मृत्यूचे लक्षण मानले जाते. जेव्हा जेव्हा वटवाघूळ घरात प्रवेश करतात तेव्हा ते अकाली मृत्यू आणतात. जरी न्यायाधीश घरात घुसला तरी त्यांचे घर उद्ध्वस्त होते किंवा संपूर्ण कुटुंबात अशांतता निर्माण होते. वटवाघळे नेहमीच त्यांच्यासोबत वाईट संकटे आणतात. जर तुमच्या घरातही वटवाघळे राहत असतील तर तुम्ही त्यांना ताबडतोब घराबाहेर हाकलून लावावे. वटवाघळे नेहमीच मानवांबद्दल खूप प्रतिकूल असतात.
अजून काही विशिष्ट पक्ष्यांचे आध्यात्मिक व शास्त्रीय दृष्टिकोनातून महत्त्व वाचूया, जे विविध लक्षणांचे संकेत देतात. हंस. आध्यात्मिक अर्थ. हंस म्हणजे ज्ञान, विवेक आणि साधना. उपनिषदांमध्ये हंस हा आत्म्याचं प्रतीक आहे. शुभ लक्षण. घराजवळ किंवा पाणवठ्यावर हंस आल्यास शांती, सात्विकता आणि आध्यात्मिक उन्नतीचे संकेत मिळतात. शास्त्रीय संदर्भ. देवी सरस्वती हंसावर विराजमान असतात. मैना पक्षी. लक्षण. जर घराजवळ मैनेचा जोडा सतत दिसत असेल तर नवीन प्रेमसंबंध, विवाह किंवा कौटुंबिक आनंद होण्याचे लक्षण मानले जाते. विशेष. एक मैना अचानक घरात आली आणि गुणगुणत राहिली तर ती सुखद वार्ताच देणार असे संकेत आहेत. हरण कपोत, काळा कबूतर. दुर्लक्ष करण्यासारखा नाही. कधीकधी काळा कबूतर, विशेषतः जर तो घरात वारंवार यावा, तर त्याचा अर्थ पूर्वजांचे स्मरण किंवा नसलेले पितृकारक कार्य असे मानले जाते. उपाय. अशा वेळी पितृशांतीसाठी पूजा, तर्पण किंवा श्राद्ध करणे श्रेयस्कर. बगळा. संकेत. बगळा जर घराजवळ शांतपणे बसलेला असेल तर धैर्य, संयम आणि प्रतीक्षा यामुळे यश मिळेल असे मानले जाते. दुसरा अर्थ. काही शास्त्रांमध्ये बगळा हे दुहेरी स्वभावाचे प्रतीक मानले गेले आहे. बाह्य शांतता पण आत गोड येतो. बुलबुल. शुभता. बुलबुल घराजवळ येणे म्हणजे नवीन संधी, गोड संवाद आणि सांस्कृतिक संपन्नता येणार आहे असे मानले जाते. विशेषतः वसंत ऋतूमध्ये याचे आगमन फार शुभ मानले जाते. काही विशेष उपाय. पक्ष्यांशी संबंधित शुभता वाढवण्यासाठी घराच्या छतावर पाण्याचा, मातीचा किंवा तांब्याचा भांडे ठेवा, विशेषतः उन्हाळ्यात. धान्य, ज्वारी, बाजरी, तांदूळ रोज सकाळी ठेवावे. घरात पक्ष्यांसाठी छोटी घरटी, बर्ड हाऊस लावा. श्रावण महिन्यात पक्ष्यांना अन्न देणे विशेष पुण्यकारी मानले जाते. अशुभ पक्ष्यांची माहिती. घार. सतत घरावर फिरणे हे विरोधक सक्रिय आहेत असा संकेत मानतात. कर्कश आवाज करणारे पक्षी, जसे की चक्रवाक पक्षी रात्री बोलत असतील, हे क्लेश किंवा मानसिक अशांतीचे संकेत मानले जातात. कोकिळ. शुभ संकेत. कोकिळाचा गोड आवाज ऐकू येणे विशेषतः वसंत ऋतूमध्ये फार शुभ मानले जाते. भावार्थ. प्रेम, काव्य, संगीत आणि सौंदर्य या सर्वांचे प्रतिनिधित्व. विशेषतः जर एखाद्या स्त्रीने कोकिळाचा आवाज ऐकून काही चांगली गोष्ट मागितली तर ती पूर्ण होते असा विश्वास आहे.
हरिण पक्षी शुभतेचे प्रतीक. अतिशय दुर्मिळ पण दिसल्यास हे आश्चर्यकारक यश, लांबचा प्रवास आणि अनपेक्षित लाभ दर्शवते. शास्त्रांमध्ये याला वनदेवता किंवा ऋषींचे दूत मानले गेले आहे. बगळा दोन अर्थ, एकीकडे संयम व प्रतीक्षेचा संदेश, दुसरीकडे सावधगिरी व पोकळ स्वार्थाचे प्रतीक. गूढतेचा संकेत. जर बगळा घराजवळ फार वेळा बसून असेल तर निर्णय घेण्यापूर्वी बारकाईने विचार करा. नंदा किंवा लाल पंखाचा टिळा असलेला पक्षी. शुभता याचे दर्शन म्हणजे आकस्मिक यश, विशेषतः मान्यता किंवा पुरस्कार प्राप्त होण्याची शक्यता. पूर्वाश्रमी संकेत, जुने कर्म फळ देण्याची वेळ आली आहे. मयूर, मोर. शास्त्रीय दृष्टिकोन. मोर हे श्रीकृष्णाचे प्रिय पक्षी तसे सरस्वती माता व कार्तिकेय यांचे वाहन मानले जाते. शुभ संकेत. घराजवळ मोर नाचणे म्हणजे संपत्ती, शुभ घटना जसे की लग्न, संतानप्राप्ती आणि सौंदर्यवर्धन. पौराणिक मान्यता. मोराच्या पिसाची घरात ठेव केल्यास वाईट दृष्ट आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण होते. धोबी पक्षी धैर्य आणि संरक्षणाचे प्रतीक. लक्षण. जर हा पक्षी सतत तुमच्या घराजवळ येतोय तर त्याचा अर्थ असा की कोणीतरी तुमच्यावर लक्ष ठेवून आहे, पण दैव तुमची रक्षा करत आहे. टिटवी. लोकविश्वास. जर टिटवी सतत आकाशाकडे पाहून ओरडत असेल तर पावसाचा अंदाज किंवा नवीन घडामोडींचा इशारा असतो. तत्त्वज्ञान. टिटवीचे डोके आकाशावर ठेवून अंडी उबवणे हे आशावादाचे प्रतीक मानले जाते. तुमच्या घरासाठी काही सकारात्मक पक्षी आकर्षित करणारे उपाय. मातीच्या परड्यांमध्ये ताजं पाणी ठेवा. सेंद्रिय धान्य वापरा. तांदूळ, बाजरी, ज्वारी. घरात हिरवळ, झाडं झुडपं वाढवा. पक्ष्यांना आश्रय मिळतो. नियमित धूप आणि गंध वापरा. हे सकारात्मक वातावरण निर्माण करतो. पक्ष्यांशी संवाद करा. शुद्ध भावनेने बोलल्यास तेही जवळ येतात. हंस शुभता व आध्यात्मिकता. हंस हे सरस्वती मातेचे वाहन आहे. हे ज्ञान, शुद्धता, विवेकबुद्धी आणि आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक मानले जाते. विशेष मान्यता. हंस ज्याच्या स्वप्नात किंवा घराजवळ दिसतो त्याच्या जीवनात शांती, कलात्मकता आणि उच्च विचारसरणी येते. टिटहरी. लोककथा. रात्री टिटहरीच्या आवाजाने चोरी, अपघात किंवा अज्ञात धोका टळतो असा विश्वास आहे. शुभ अशुभ दोन्ही मान्यता. काही भागांमध्ये ती सावधतेचा संदेश मानली जाते. मैना सौंदर्य आणि संवाद. ही पक्षी प्रेम, शांतता आणि कुटुंबातील सुसंवादाचे प्रतीक आहे.
मान्यता: जर दोन मैन्या एकत्र दिसल्या तर पारस्परिक प्रेम वृद्धिंगत होते असे म्हणतात. बुलबुल, सर्जनशीलता व प्रेम. बुलबुल हे कविता, गाणे आणि नाजूक भावना यांचे प्रतीक आहे. मान्यता: घराजवळ बुलबुलचा आवाज ऐकू येणे म्हणजे घरात सृजनशील ऊर्जा सक्रिय होणे. बुद्धिमत्ता आणि दैवी संदेश. कुराणात या पक्षाचा उल्लेख आहे. श्रीमंत होण्याचे आणि गूढ ज्ञान मिळवण्याचे संकेत. विशेष बाब: या पक्षाला पवित्र संदेशवाहक मानले जाते. घार, दृष्टी आणि लक्ष. घार उंच आकाशात फिरते म्हणून महत्वाकांक्षा आणि नियोजनाचे प्रतीक. मान्यता: जर घार सतत घराभोवती फिरते तेव्हा तुमच्याकडे मोठ्या यशाचे योग येत आहेत. बदक, सौख्य व स्थिरता. बत्तख म्हणजे कौटुंबिक सौख्य आणि जलसंपत्तीचा प्रवाह. शुभ संकेत: जर बत्तख जोडीने घराजवळ आली तर वैवाहिक सुखात वाढ होते. घुबडाची साथ, शुभ की अशुभ? सकाळी येणारा घुबड शुभ लक्ष्मीचे वाहन. रात्री ओरडणारा घुबड धोका, धोरण बदल किंवा कोणत्या तरी गोष्टीची पूर्वसूचना. निवारण: त्यावेळी शांत रहा आणि लक्ष्मी स्तोत्र म्हणावे. पक्षी आणि स्वप्नशास्त्र. उडणारा पक्षी स्वप्नात पाहिल्यास संधी मिळणार. घरात पक्षी येणे अतिथी आगमन, शुभवार्ता. पक्षी अन्न खाताना दिसणे भाग्यवृद्धी. वास्तुशास्त्रातील पक्ष्यांचा प्रभाव. पूर्वेकडे पक्ष्यांचे अन्न ठेवणे सकारात्मक ऊर्जा वाढवते. पक्ष्यांचे घरटे घरात असणे तर घरात स्थैर्य आणि दैवत्व येते. मृत पक्षी आढळल्यास शक्य तितक्या लवकर त्यांचे सन्मानपूर्वक अंतिम संस्कार करावेत. तुमच्या घरात पक्ष्यांना आकर्षित करण्यासाठी उपाय. बर्ड फीडर लावा. घरात बर्ड फीडर लावा. लहान भांड्यात बाजरी, तांदूळ. बर्ड बाट ठेवा. स्वच्छ पाणी सकाळी व संध्याकाळी बदला. हिरव्या झाडांची कुंडी लावा. निवारा व आकर्षणासाठी. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.